नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच अनुदान जमा झालेलं आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालेलं नाही आहे. त्याचं मुख्य कारण देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अनेक शेतकरी बांधवांनी मला कॉल केले होते, SMS केले होते की सर, अजून आमचं देखील या ठिकाणी अनुदान जे आहे ते जमा झालेलं नाही आहे. अनेक शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, जर तुम्ही गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली असेल तरच तुमच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे, अन्यथा होणार नाही आहे. जर तुम्ही गेल्या वर्षी पीक ई पाहणी केली असेल तर तुमच्या खात्यावरती 100% अनुदान हे जमा होणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल आणि तरी देखील अनुदान तुमच्या खात्यावरती जमा झालं नसेल तर काय करायचं आहे? तर तुम्हाला थोडीशी वाट बघायची, संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत 11 वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती अनुदान वर्ग केलं जाईल. त्याची प्रोसेस जी आहे ती सध्या सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.